काही दिवसापूर्वी आवटेवाडी या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली कदम उर्फ छोटे माऊली यांचं कीर्तन झालेलं होतं आणि त्या कीर्तनामध्ये त्यांनी शेळके सर यांना एक आवाहन केलेलं होतं की तुम्ही पंढरीची वारी जी आहे ती परिसरातील लोकांना घडवून आणा. त्यामधून प्रेरणा घेऊन आषाढी वारी जवळ येत असताना सरांनी हा प्रोग्राम जो आहे तो ठरवलेला आहे. आज 45 बस जात आहेत आणि परवाच्या दिवशी 45 बस जाणार आहेत. साधारणपणे 4000 भाविकांना पंढरीच्या वारीच्या निमित्ताने दर्शन घडणार आहे. हे काम केल्याबद्दल शेळके परिवाराचा आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार मानूया. धन्यवाद.
शेळके कुटुंबालाच नाही तर समर्थ परिवाराला आम्ही समर्थ परिवाराच्या वतीने ही आषाढी वारी जी आहे ती ह्या भाविक भक्तांबरोबर नेण्याचं आम्हाला भाग्य मिळालं, हे भाग्य मी समजते. आणि खूप दिवसानंतर म्हणजे मतदारसंघातील अतिशय प्रेमाची आणि आपुलकीची जिव्हाळीची माणसं आज आम्हाला भेटली. आणि खरोखर म्हणजे महिलांना, माझ्या महिलांना मला नेता येत आहे त्याच्यामध्ये, म्हणजे अशा काही वृद्ध महिला आहेत ज्यांना पायीवारी जमू शकत नाही, तर अशा ह्या माध्यमातून, ह्या बसच्या माध्यमातून किंवा ह्या सेवेच्या माध्यमातून आम्हाला, आमच्या कुटुंबाला हे करण्याचा भाग्य मिळालं, यातच माझा खूप समाधान आहे आणि याचा मला खरोखरच आनंद आहे. औषधं घेतली आहेत ना सगळ्यांनी? हा? ज्याची त्याची काळजी घ्या. नंबर बघा, गाडीचा नंबर आणि स्वतःजवळ कोण बसलंय ते एकदा बघितलं म्हणजे मग आपली चुकामुक होणार नाही आणि व्यवस्थित सगळ्यांनी पार पाडा.
शेळके सर घेऊन जातात आम्हाला. खूप छान वाटतं आम्हाला, खूप छान वाटतं.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही असं जाताय का दरवर्षी जाता?
पहिल्यांदाच जातोय आम्ही.
वारीला
पंढरपूरला पहिल्यांदा जातोय. हा, पंढरपूरला पहिल्यांदा जात आहोत आम्ही. पहिल्यांदा नाही
चालले, मला आनंद झाला. देवापाशी मी काही सुद्धा मागणार नाही, मला त्यांनी पोटभर दिलेलं आहे.
मी आज शेळके सरांच्या नियोजनानिमित्ताने बेल्हे गावावरून पंढरपूरकडे निघालेलो आहोत. अतिशय उत्तम असं नियोजन गाड्यांचं केलेलं आहे.
कोणतं गाव, गावातले किती माणसं चालले?
आमचे बेल्हे गुंजाळवाडी गाव आहे. आमच्या गाडीमधून बेल्हे गाव गुंजाळवाडीमधून 5 बस आहेत. 5 बसांमधून साधारणतः 250 माणसं आमच्या गावामधून आहेत.
काय विठुरायाकडे साकडे घालणार?
आम्ही विठुरायाकडे एकच साकडे घालू की आम्हाला ज्यांनी या गाड्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्यांना इथून पुढं दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या कार्यामध्ये कुठलीही अडचण येताना त्यांना त्या कार्यामध्ये यश मिळो, हेच आम्ही विठुरायाकडे साकडे मागूया.
शेळके सरांनी जे हे नियोजन केलं आहे हे अगदी उत्तम असं नियोजन केलेलं आहे आणि समाजासाठी जो माणूस झटतो त्याच्या पाठीमागं सर्व समाज राहील अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून अशीच जनसेवा घडो अशी मी भावना पांडुरंगासामने व्यक्त करतो. पंढरपूरला चाललेत काय या सर्वांचं जे काय जे पुण्य आहे ते शेळके सरांनी घेतलं आहे, त्याचं त्यांना अगदी उत्तम आयुष्य आरोग्य लाभो अशी त्यांच्या हातून जनसेवा घडो हीच.
याआधी असं कसं कधी प्रसंग तुम्हाला आला होता का?
नाही नाही, असा प्रसंग अजून या जीवनात पहिल्याच वेळेस आलेला आहे. आम्हाला या ठिकाणाहून असं आनंदाने पांडुरंगाच्या भेटीला नेण्याचं काय फक्त शेळके सरांनीच केलं आहे, अजूनपर्यंत कोणी असं केलेलं नाही.
संगीता महेंद्र गुंजाळ. शेळके सरांनी जे पंढरपूरला भाविक नेण्याचा जो निर्णय घेतला तो खूप छान आहे, आम्हाला खूप आवडला आणि त्यांच्या रूपात आम्हाला पांडुरंगच भेटला एवढंच म्हणू इच्छिते मी. आणि खूप बरं वाटतंय आम्हाला, सगळे असे गोळे मिळून आम्ही निघलो पंढरपूरला, सगळ्या बायका, वृद्ध असू महिला असू, हा एक जो आनंद आहे तो आम्हाला खूप म्हणजे खूप छान वाटते आम्हाला.
आमचा सगळा 5 नंबर आणि जिल्हा परिषद गट बेला राजुरीतून आम्ही चाललेलो आहे आणि 5 नंबर आणि 4 नंबर आमचा वार्ड आहे. वार्डचे सगळे प्रत्येक म्हणजे मतदार आणि बंधू आणि सेवेकरी म्हणजे सगळे स्वामी सेवेकरी चाललेले आहे.
पंढरपूरला चाललाय काय विठुरायाकडे साकडे घाल?
हो, पंढरपूरला विठ्ठलाला सगळ्यांना सुख समृद्धी आनंदी व भरभराटीची जावो.